सर्वसाधारण माणसं भियागले राजा इलेक्शन काय, सर्वसाधारण माणसं भियागले नाहीत तर काय?
काय झालं होतं? काय झालं होतं?
काहीच नाही. आमदार साहेब येऊन बसले तिथं बूथवर, आता काय करायचे?
इथं बसले आमदार, आमदार मतदान आहे इथं?
आमदार साहेबाचं मतदान नाही, काहीच नाही, काहीच नाही विषय.
इथं आमदार मतदान आहे का? इथं आमदार मतदान आहे का? नाही. आमदार
कोणाला धमकी दिली? कोणाला धमकी दिली?
आमच्या सुरेश मापारीले.
बरं, काय झालं होतं?
म्हणजे काही वाद झाला थोडा, म्हणजे आमदार आमच्या आमच्या माणसाला धमकी दिली आमदार. कमाल आहे. मग इथं येऊन बसला, आमदार मतदान आहे का इथं? नाही.
अरे तिच्या माईचा फोनाचे आमदार आहे कोण? ते प्रतिनिधी आहे का? त्याचा काय संबंध आहे?
काय झालं भाऊ? काय झालं नेमका प्रकार?
डायरेक्ट आमदार हात गेला. ते आहे कोण? ते मतदार आहे का? त्याची माई धावायची ठेवून बघला धावायची तुला. हा, त्याला काय संबंध आहे तुमचा?
शूटिंग आहे आमदारांकडून.
काय आमदार आहे? माल आला का? माल आला का? आराम खोला.
गुंडा
आहे कोण आहे तुमचा?
काय झालं होतं?
आमदार आहे कोण? ते प्रतिनिधी आहे का?
काय झालं भाऊ?
काय संबंध आहे?
काय झालं भाऊ? काय झालं नेमका प्रकार?
डायरेक्ट आमदार हात गेला. ते आहे कोण? ते मतदार आहे का? त्याची माय धावायची ठेवून बंगला धावायची
काढून घेतला गुंडा, तो काढून घेतला गाडीच्या खाली काढून घेतला.
काय संबंध आहे तुमचा?
शूटिंग आहे आमदारांकडून घेतला खाली काढून घेतला पोलीसच्या गाडीतून काढून घेतला.
काय आमदार आहे सत्तेचा माल आला का त्याने? माल आला का? आराम खोला.
गुंडशाही झाली इथं Washim ला.
आहे कोण आहे तुमचा?
तो आमचा उमेदवार आहे, त्याच्या नावाचा गुन्हा पडला का नाही या पोलीस स्टेशनला? तुम्ही आज मी एस पी साहेबाशी बोललो, आम्ही एस पी साहेबाशी बोललो. अजिबात नाही, शांत राहा.
महिलांना शिवाय द्यायचं काय काम आहे?
काही गरज नाही आम्हाला तुमच्या बंदोबस्ती गरज नाही आम्हाला. मतदार आमच्याकडून आहे, मतदार आम्हाला मतदान करणार आहे. काही गरज नाही तुमच्या बंदोबस्ती आम्हाला. वीस दिवसापासून आम्ही लोका लोकांमध्ये जाऊन मत मागितलं आहे. तुम्ही तुमचा म्हणजे विरोधकाचा ऐकून तुम्ही आमच्या लोकांवर दादागिरी करता, आमच्या लोकांच्या विरोधात स्टेटमेंट देता. काय मतलब आला तुम्हाला स्टेटमेंट द्यायचा? एका विरोध एका एकाचा रिपोर्ट घेतला तर त्याच्या त्याच्या नावाचा काऊन तुम्ही स्टेटमेंट देता? तुम्हाला काय अधिकार आहे स्टेटमेंट द्यायचा? हा? तरी तरी मी शांत होतो, तरी मी शांत होतो. माझ्या उमेदवाराला तुम्ही का मारला?
एक मिनिट, शिवी शिवी तुम्हाला
महिलांना शिवाय द्यायचं काय काम आहे?
नाही नाही, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, थांबा थांबा, एक मिनिट, एक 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 करून सांगा प्लीज. शिवी कुणाला दिला?
एक एक मिनिट, शांती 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 म्हणा. एक मिनिट मॅडम, तुम्ही सांगा प्लीज.
तुम्ही आमच्या
एक मिनिट, एक मिनिट, असा काय फायदा नाही.
साहेब, हे महिला अध्यक्ष आहे का? यांना पण शिवी दिली.
कोण नाही आला?
तुम्ही त्यांना विचारा, तुम्ही महिला आहे का?
मपारी आतमध्ये नाही आला ना? कुठे आहे? आता आला का?
तुम्ही महिला समोर शिवाय देता, तुम्ही अधिकारी आहे, अजिबात नाही ऐकत, अजिबात ऐकत नाही. माझ्यावर
आमचे काय बहिणी करता का तुम्ही रस्त्यावर?
माझ्यावर गुन्हे दाखल करा. तो उमेदवार आहे, त्याला रात्रीपासून त्रास देऊ लागला तो.
माधव चोर, माधव चोर, काय माधव चोर काय केला आम्ही इथं? खोटं न्यायला
तुम्ही शिवा दिला कशासाठी शिवाय
शिवा करायला ठेवलं इथं. महिलाला शिवा देता तुम्ही. काय
अधिकार याला शिवा द्यायचा काय अधिकार आहे? काय अधिकार आहे?
मतदान करा.
तो आमचा उमेदवार आहे, त्याच्या- त्याच्या नावाचा गुन्हा पोलीस स्टेशनला. मी एस पी साहेबाशी बोललो, आम्ही एस पी साहेबाशी बोललो. अजिबात नाही, शांत राहा.
महिलाला शिवा द्यायचं काय काम आहे?
काही करत नाही आम्हाला, तुमच्या बंदोबस्ती करत नाही आम्हाला. मतदार आमच्याकडून आहे, मतदार आम्हाला मतदान करणार आहे. काही करत नाही तुमच्या बंदोबस्ती आम्हाला.
करायला इथं
वीस दिवसापासून आम्ही लोका लोकांमध्ये जाऊन मत मागितलं आहे.
बाया इथं येतात.
तुम्ही तुमचा म्हणजे विरोधकाचं ऐकून तुम्ही आमच्या लोकांवर दादागिरी करता, आमच्या लोकांच्या विरोधात स्टेटमेंट देता. काय मतलब आला तुम्हाला स्टेटमेंट द्यायचा? एका विरोध एका एकाचा रिपोर्ट घेतला तर त्याच्या त्याच्या नावाचा काऊन तुम्ही स्टेटमेंट देता? तुम्हाला काय अधिकार आहे स्टेटमेंट द्यायचा? हा? तरी तरी मी शांत होतो, तरी मी शांत होतो. माझ्या उमेदवाराला तुम्ही का मारला?
महिलाला शिवा द्यायचं काय काम आहे?
नाही नाही, एक सेकंड, एक सेकंड. थांबा थांबा, एक मिनिट, एक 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 करून सांगा प्लीज. तुम्ही कुणाला दिला? एक मिनिट, एक एक मिनिट, शांती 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 म्हणा. एक मिनिट, तुम्ही सांगा. एक मिनिट, एक मिनिट, असं काय फायदा नाही.
पहिले प्लॅनिंग आला तो तो पन्नास लोक घेऊन आला म्हणजे खोट्या गोष्टी करते तो. इथं लोक पाहू लागले ना, नुसतं खोटं बोललं असतं का?
कोणी थांबणार नाही, कोणी रोड अडवणार नाही, कोणीही रोड थांबणार नाही.
मला काय घेऊ मी तुमच्या मागं.
ते आहे कोण? आमदार हात जाऊ दिला का तुम्ही? आमदार कोण आहे? आमदार कोण आहे? काय म्हणते बाई? त्याले बाहेर काढ. आमदार आले बाहेर काढ. आमदार नाही मी. त्याले बाहेर काढ. त्याले बाहेर काढ. हे तो आहे कोण? आमदार कोण आहे त्याला? आमदार कोण आहे? त्याला बाहेर काढा साहेब साहेब.
सारा हा मोकळा व्हायला पाहिजे विदिन वन मिनिट, नाहीतर मी गुन्हा दाखल करेन सगळ्यावर. एम एल ए साहेब, सगळेजण प्लीज इथून बाहेर निघा. आपण पोलीस स्टेशनला जाऊ, जो काही तक्रार आहे त्याच्यामध्ये आपण काही ना काही ऍक्शन घेऊ, पण इथे कोणी उभा राहू नका. मी एक मिनिट देतो सगळ्यांना, एक मिनिट मध्ये कोणी मला इकडे नाही पाहिजे, कुठलाही नाही पाहिजे इकडे, बाहेर जा सगळे.
बसले आमदार, आमदार मतदान आहे का?
मतदान विषय
आमदार मतदान आहे का? इथं आमदार मतदान आहे का? नाही.
कोणाला धमकी दिली? कोणाला धमकी दिली? कोणा धमकी दिली?
सुरेश मापारीले.
बरं, काय झालं होतं?
म्हणजे काही वाद झाला थोडा, म्हणजे आमदार आमच्या आमदार आमच्या माणसाला धमकी दिली आमदार कमाले. मग इथे येऊन बस आमदार मतदान आहे का इथे नाही?
बायाला जाऊ द्या, त्यांनी वोटिंग केलं, त्यांना तो रस्ता सोडा.